मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणीत वाढ, शिरूर पोलिसांनी बजावली नोटीस, बीडमध्ये नऊ गुन्हे दाखल. मराठा आरक्षण प्रश्नावर आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. कारण जरांगे पाटील यांच्या विरोधात बीडमध्ये आतापर्यंत नऊ गुन्हे दाखल झाले असून शिरूर पोलिसांनी देखील नोटीस बजावली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे. मध्यंतरी मनोज जरांगे पाटील हे राज्यभर दौरा करत त्यांनी आरक्षणाच्या अनुषंगाने सभा घेतल्या. या दरम्यान त्यांनी काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यात दौरा केला होता. या दौऱ्यामध्ये जरांगे पाटील यांच्यावर आत्तापर्यंत नऊ गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर शिरूर पोलिसांनी गुन्हा प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांना नोटीस देखील बजावली होती, परंतु ती परत आली आहे.
गेल्या काही दिवसामध्ये आपण जे गुन्हे दाखल केले त्यापैकी साधारणतः नऊ गुन्ह्यांमध्ये श्री जरांगे पाटील यांना देखील आरोपी केलेला आहे. यामध्ये प्रक्षोभक भाषण करणे किंवा जे नियम आहेत त्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आयोजकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या आणि जी लीगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने याच्यापुढे तपास केला जाईल.
नोटीस देखील देण्यात आलेली आहे पोलिसांकडून नोटीस.
हां, पोलीस स्टेशन शिरूरकडनं या संदर्भात नोटीस बज पाठवलेली होती, परंतु ती न बजावता परत आलेली आहे.
पुढील काय आपली भूमिका राहणार आहे? आठ ते दहा गुन्हे दाखल झाले, प्रक्षोभक भाषणाचा देखील गुन्हा आहे.
नाही, जी कायदेशीर प्रक्रिया त्या प्रक्रियेप्रमाणे आपण काम करणार आहोत आणि कुठलेही प्रक्षोभक वक्तव्य कुठे होऊ नये, कारण आपण ऑलरेडी बीड आणि माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार किंवा जाळपोळच्या घटना घडलेल्या आहेत, त्या पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्हाला जास्तीत जास्त दक्षता घेणं आवश्यक आहे.
सर, एकंदरीत जर पाहिलं तर एकूण.
एक्केचाळीस प्रमाणे आम्ही नोटीस देतो. ज्या ज्या वेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस आरोपीला आम्ही नोटीस देत असतो आणि ते नोटीसे नोटीसीनुसार त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तपासकामी हजर राहणं आव आवश्यक असतं, परंतु ती नोटीस न न बजावता परत आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.